निवडणुकीमध्ये मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी उमेदवारांना स्वतःच्याच घरावर गोळीबार केल्याचं समोर आलंय. पाहूया आपण काय ही मोठी बातमी आहे. निवडणुकीमध्ये मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी कोण काय करू शकतं, तर एका उमेदवारानं स्वतःच्याच घरावर गोळीबार केल्याचं समोर आलेलं आहे. ही एक मोठी बातमी आहे आणि MIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष अपक्ष उमेदवारानं हा प्रताप केलाय. शेख अहमद हुसेन गुलाम यांच्या घरावर काही अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्याचं कळलं. पोलिसांनी तपास केला आणि अहमद यांनी त्यांच्या साथीदाराच्या माध्यमातूनच हे षडयंत्र रचून आपल्या स्वतःच्याच घरावर गोळीबार करून घेतल्याची ही धक्कादायक माहिती पुढे आली आहे. आणि या प्रकरणामध्ये Jalgaon स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तीन संशयितांना अटक केली आहे. दोन संशयित आरोपी अजूनही फरार आहेत आणि त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
Zee चोवीस तास.